चिंतामध्ये पडलेला आहे. आणि मग नंतर सीता मायानं सांगितलं की तुमच्या गळ्यामध्ये असणारा जो नवरत्नाचा जो हार आहे, प्रभू रामचंद्राला सांगतायत, तो तुम्ही हनुमंतरायाला द्या. हनुमंतराय म्हणतायत, त्यांना बोलवून घेतलं, हनुमंतरायाला देऊ घेऊ द्यायला सुरुवात केली. हनुमंतरायानं सांगितलं मला हा हारच लागत नाही, परंतु सीता मायानं सांगितलं नाही प्रभू हनुमंतराया तुला हा घ्यावाच लागेल. आईची आज्ञा म्हणून हनुमंतरायानं तो हार घेतला आणि एका कोपऱ्यामध्ये गेले. कथाभाग सर्वांना माहिती आहे. हनुमंतरायानं तो हार घेतला, एक एक ती माळ जी तोडल्या गेली आणि एक एक मणी त्या ठिकाणी तोडतायत. सीतामाया त्या साईडला उभ्या गेल्या आणि गेल्याच्यानंतर हनुमंतराय एवढा अनमोल जो हार आम्ही तुम्हाला दिला, तुम्ही का बरं तोडतायत? त्यावेळेस हनुमंतरायानं सांगितलं, माता हा तुमच्यासाठी अनमोल असेल परंतु माझ्यासाठी नाही, कारण ते ह्या रत्नामध्ये मला प्रभू रामचंद्र जे आहेत ह्या रत्नामध्ये मला दिसत नाही, म्हणून हा माझ्यासाठी तुच्छ आहे, कारण माझ्यासाठी श्रेष्ठ काय आहे तर फक्त प्रभू रामचंद्र आहे.
श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में,
श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में,
मेरे सीने में, मेरे सीने में, मेरे सीने में, मेरे सीने में,
मेरे सीने में, मेरे सीने में, मेरे सीने में, मेरे सीने में,
श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में।
कथाभाग सर्वांना माहिती आहे. मग नंतर असं म्हणल्या जातं की हनुमंतरायानं आपली छाती फाडली आणि मग नंतर प्रभू रामचंद्राचं दर्शन झालं. परंतु त्यापेक्षा आपण वेगळ्या अँगलनं जर कधी विचार केला तर अंतःकरणामध्ये, रोमा रोमामध्ये, अंतःकरणामध्ये ओतप्रोत कोण भरलं होतं? हनुमंतरायाचं प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी भरले होते. म्हणून असं अनन्य भावानं परमात्मा सांगतात मला शरणे भगवंता किंवा अर्जुना, मग मी तुला सुलभतेनं त्या ठिकाणी आपण प्राप्त होतोय. पण कसं, नित्य स्मरती नित्यशः, नित्यशः म्हणजे सतत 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 तू माझं स्मरण कर. आता बघा ना, ह्या ठिकाणी आपण बघतोय, ह्या ठिकाणी आता भाऊनं मला सांगितलं की दररोज ह्या ठिकाणी आम्ही हरिपाठ घेतोय आणि आपले गायके मामा दररोज ह्या ठिकाणी सकाळी काकडा घेतात. असं सातत्याने होणं गरजेचं आहे. आता ह्या ठिकाणी दररोज शनिवारी सुद्धा या ठिकाणी हनुमान चालीसाचा पाठ घेतला जातो, हरिपाठ या ठिकाणी सकाळी काकडा या ठिकाणी सकाळी घेतला जातो, संध्याकाळी हरिपाठ घेतला जातो. का बरं आपण असा वेळ सातत्याने आपण घालायचा परमात्म्यामध्ये? कारण बघा नित्यशः, कारण भगवद्गीतेच्या दुसऱ्या किंवा 12व्या 13व्या श्लोकामध्ये सततम कीर्तयंतो मा तशाम सुलभ पार्थ, सतत सतत जर तू माझं स्मरण करसाल तर मी सुलभतेनं तुला प्राप्त होईल. कारण ज्ञानेश्वर माऊली सुद्धा सांगतात नित्यनेम नामी तो प्राणी दुर्लभ आणि लक्ष्मी वल्लभ तया जवळी. मी त्याच ठिकाणी ज्या ठिकाणी सतत सतत माझं स्मरण करत. अंबानीच्या घराण्यामध्ये सुंदराचा प्रसंग ऐकण्यासाठी त्या ठिकाणी मला एका ठिकाणी भेटला की अंबानीच्या ठिकाणी सुद्धा मोठ्या आपल्या भारत देशामध्ये प्रगतशील घराणं कोणतं असेल, एकमेव अंबानी हे घराणं आहे, सर्वांना माहिती आहे. त्यांच्या पत्नीचं नाव अंबानी, नीता अंबानी असं आहे. असं म्हणतात की ती जर कधी चहा पिण्यासाठी गेली तर एक कप चहा ती मला असं वाटतं 2,500चा कप जे आहे ते कप चहा पिते. इतकी श्रीमंत त्यांच्या घराण्यामध्ये त्या ठिकाणी आहे. ज्या वेळेस त्या जवळपास 20 ते 25 वर्षाच्या कालखंडाच्या अगोदर त्यांच्या घराण्यामध्ये डोंगरेजी महाराज त्यांची त्या ठिकाणी कथा होत होती. अत्यंत महात्मा ते डोंगरेजी बाबा, उत्तर भागामध्ये त्यांचं खूप नाव लौकिक विधेय अवस्थेला पोहोचले डोंगरेजी महाराज. त्या डोंगरेजी महाराजांची कथा त्यांच्या घरामध्ये घराण्यामध्ये चालू असायची आणि त्यांच्या घराण्यामध्ये 7 दिवस कथा त्या ठिकाणी चालत असत. मला ह्या ठिकाणी हा प्रसंग का सांगायचा आहे मुद्दाम की आपण ह्या ठिकाणी हरिपाठ घेतोय, काकडा घेतोय, हनुमान चालीसाचा पाठ घेतोय, आपण ह्या ठिकाणी दिवसातून जवळपास 2-2 तास या ठिकाणी देतोय, त्याने होतंय काय ह्या ठिकाणी त्याचा कार्यभाग त्याच्या पाठीमागे त्या ठिकाणी सांगायचा. एवढा आपण वेळ देतोय ना, मग तो का द्यायचा त्या ठिकाणी त्याचं कारण सांगायचं आहे. त्या ठिकाणी कथा चालत असायची आणि कथा चालत असल्या कारणानं अंबानी घराण्यामध्ये जे श्रीमंत ही जी मंडळी आहेत, मुकेश अंबानी म्हणा किंवा नीता अंबानी, 8-8 तास त्या कथेमध्ये जाऊन बसायचे. दररोज 2-2 तास त्या ठिकाणी कथेमध्ये जाऊन बसायचे. त्यांचे जे सल्लागार PA मंडळी जी होते ना ते त्या ठिकाणी परेशान होऊन बसायचे, कारण त्यांचे काही काम ऑफिसचे काम असायचे, काही सह्या वगैरे त्यांना घ्यायच्या असायच्या, काय करा असा प्रश्न त्यांना पडायचा. 2-2 तास त्या कथेमधून ते उठतच नसत. एक वेळ त्यांचा PA Mukesh अंबानीकडे गेला, म्हणले महाराज साहेब तुम्ही ह्या कथेमध्ये 2-2 तास घालता, याने तुम्हाला होतं काय? कारण जर तुमचे 2 तास या ठिकाणी गेलात, इकडं लाखो रुपयाचा कारोबार जो आहे तो आपला रिवासमध्ये येतोय, तुम्ही एवढा लाखो रुपयाचा कारोबार हा रिवासमध्ये घालताय आणि 2 तास त्या कथेमध्ये तुम्ही त्या ठिकाणी देताय, असं तुम्ही का करता?
त्यावेळेस मुकेश अंबानी त्यांनी उत्तर दिलं की जसं ह्या मोबाईलमध्ये त्यांचे शब्द आहेत, तुम्ही इंटरव्ह्यू त्यांचा वाचा, ऐका, तुम्ही त्यांचा इंटरव्ह्यू ऐकलात लक्षात येईल, त्यांनी हाच दृष्टांत सांगितला की मोबाईलमध्ये जसं 2 तास चार्जिंग केल्याच्या नंतर तो 8 तास चालतो, तसं 2 तास कथेमध्ये गेल्याच्या नंतर, सत्संगामध्ये गेल्याच्या नंतर, साधनेमध्ये घातल्याच्या नंतर 24 तास जे आहे ते भगवंताच्या कार्यासाठी जातात.
लागलीच आस मनाला गोडी अभंगाची, लागलीच आस मनाला गोडी अभंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची,
कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची.
हो ध्यानी मनी पांडुरंग रामकृष्ण हरी,
ध्यानी मनी पांडुरंग रामकृष्ण हरी,
जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय
रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.
ओ ध्यानी मनी पांडुरंग रामकृष्ण हरी, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची.
परमात्मा आपल्याला मार्गदर्शन ह्या ठिकाणी करतात. तुम्हाला सुखी व्हायचं असेल, तुम्हाला समाधानी व्हायचं असेल, शाश्वत सुखापर्यंत जायचं असेल तर तुम्ही अनन्य चेता, अनन्य भावना तुम्ही मला शरण या. आणि अनन्य भावना शरण जर कधी आलात तर शहाम सुलभ पार्थ, मी तुम्हाला सुलभ त्या ठिकाणी सरळतेनं मी तुम्हाला प्राप्त होईल असं परमात्मा ह्या ठिकाणी सांगतात. सतत सतत चिंतन करा ह्या ठिकाणी सांगतात. सतत सतत शब्द या नित्यशः आले का बरं? आपल्याला सातत्याने भगवंताचं अनन्य भावना स्मरण करायचं होतं काय त्यानं होतं काय? कारण आपण ज्याचं चिंतन करत असतो, सिद्धांत बघा किती सुंदर आहे, सतत ज्याचं आपण चिंतन करतो, आपण ज्याचं चिंतन करत असतो, ज्याचं चिंतन करतो तोच आपण होऊन जात असतो. बघा, कोणाचं ज्याचं आपण चिंतन करतो तीच अवस्था जी आहे ती आपल्याला प्राप्त होत असते. कारण आपण त्या व्यक्तीवर, त्या संतावर, त्या महापुरुषावर, त्या भगवंतावर आपण निष्ठा ठेवत असतो. निष्ठा म्हणजे काय बरं? निष्ठा म्हणजे आपण स्वतः नष्ट होणं आणि आपण ते होऊन राहणं. जर कधी आपण हनुमंतरायाचे उपासक असेल तर निश्चित आपण नष्ट होऊ आणि आपण होऊ कोण? आपण हनुमंतराय होऊ, निश्चित होऊ. एखाद्या भगवंताचं सातत्याने आपण जर कधी चिंतन करू, त्या भगवंतावर, हनुमंतरायावर किंवा रामावर आपली निष्ठा असेल तर आपण निश्चित राम स्वरूपाला प्राप्त होऊ, आपण त्या ठिकाणी नष्ट होऊ जाऊ. ही ताकद कशाची असेल तर सातत्याने चिंतनाची ही जी ताकद आहे ती चिंतनामध्ये आहे. म्हणून परमात्म्याने सांगितलं अनन्य भावानं तुम्ही मला शरण या. कारण सिद्धांत एक असा आहे, कारण परमपूजनीय माधवगिरीजी बाबा सातत्याने सांगत असतात. कारण एक भिंगुरटी जी असते, मला ती आता ओळी आठवत नाही, भिंगुरटी जी राहते ना ती सतत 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 ती आळी जी असते ती भिंगुरटी चिंतन करते ती स्वतः, आणि त्या ठिकाणी ती आळी होऊन किंवा ती पाकळून त्या ठिकाणी होऊन जात असते. एखादा तबीला राहत असतो, बाबाजींच्या मुखातून तुम्ही आपण सर्वांनी ऐकलेला आहे, तबीला राहतो. त्या तबीलामध्ये आपल्याला जर काही गर्भवती घोडी असेल आणि त्या घोडीकडून आपल्याला जर कधी सफेद घोडा आपल्याला कधी प्राप्त करायचा असेल तर असे सांगितलं जातं की त्या घोडीसमोर सफेद घोड्याचं चित्र लावून द्या. काय सांगतात त्या ठिकाणची मंडळी, सफेद घोड्याचं चित्र लावून द्या. अगदी 9 महिन्याच्या नंतर किंवा 10 महिन्याच्या नंतर अगदी त्याच पद्धतीचे चित्र आपण लावून दिलं, त्याच पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी घोडा प्राप्त होतो. कशामुळं? सातत्यानं ती घोडी चिंतन त्या घोड्याचं त्या चित्राचं करते, अगदी त्याप्रमाणे आपणही सुद्धा त्या परमात्म्याचं सातत्याने जर कधी चिंतन करत गेलो ना तर आपणही सुद्धा नष्ट त्या ठिकाणी होऊन जातो आणि आपणही सुद्धा त्या भगवत स्वरूपाला आपण प्राप्त होतो. म्हणून परमात्मा सांगतात अनन्य भावाना तुम्ही मला शरण या. उत्तर भागामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे रामलालाचं मंदिर तोडल्या गेलं. अयोध्यामध्ये सर्वांना प्रसंग माहिती आहे. रामलालाचं मंदिर तोडल्या गेलं अयोध्यामध्ये त्या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी आता काही वर्षापासून त्या ठिकाणी रामचंद्राचं ते मंदिर जे आहे त्या ठिकाणी मंदिराचं काम त्या ठिकाणी पूर्णपणे पूर्णत्वाला गेलं. आणि आपल्या गेल्या वर्षी त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राची प्राणप्रतिष्ठा अयोध्या नगरीमध्ये त्या ठिकाणी झाली. सर्वांनी टीव्हीवर आपण बघितलं. परंतु थोडासा त्या मूर्तीचा जर तुम्ही इतिहास बघितला तर आपल्या लक्षात येईल की काय त्या मांगलची लीला आहे.
ती जी मूर्ती बनवली, तुम्ही ऐकलं असेल, अजूनही तुम्ही युट्यूबला टाकून बघा, योगीराज अरुण योगीराज यांचं इंटरव्ह्यू तुम्ही बघा, त्यांनी काय सांगितलेलं आहे. ती जी मूर्ती कोणी बनवली? अरुण योगीराज यांनी ती मूर्ती बनवली. असं मानलं जातं की जी मूर्ती बनवलेली आहे ती कोणत्या दगडापासून बनवली? जसं आपण भगवान शंकराचं जर कधी शिवलिंग जर कधी आपल्याला स्थापित करायचं असेल तर आपण नर्मदेश्वरवरून त्या ठिकाणी भगवान शंकराचा जो दगड आहे तो आणला जातो. कारण प्रत्येक कणकण में भगवान शंकर असं नर्मदेश्वराचं त्या ठिकाणी महिमा आहे. मग आपल्याला भगवान विष्णू परमात्म्याची प्राणप्रतिष्ठा करायची असेल तर त्यासाठी गंडकी नदीमधून आपल्याला दगड आणावा लागतो आणि त्या दगडापासून मूर्ती बनवून त्या ठिकाणी विष्णू परमात्म्याची प्राणप्रतिष्ठा त्या ठिकाणी करावं लागते. आणि शैव संप्रदायामध्ये भगवान शिवाची उपासना केली जाते आणि वैष्णव संप्रदायामध्ये भगवान प्रभू रामचंद्र असेल, विष्णू परमात्मा असेल आणि गंडकी नदीला विशेष प्राधान्य त्या ठिकाणी दिलं जातं. आणि म्हणून गंडकी नदीमधून दगड आणण्यात आले आणि गंडकीमधून नदीमधून दगड आणण्यात आल्याच्या नंतर ती मूर्ती कोणाकडे बनवण्यासाठी द्यावं असा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला. आणि म्हणून दक्षिण भागामध्ये कर्नाटक राज्यामधून अरुण योगीराज त्यांचं नाव त्या ठिकाणी निवडलं गेलं. बघा, सुंदर प्रसंग आहे बरं का, ऐकण्याजोगा आहे, कारण सुंदर असा इतिहासामध्ये त्याची नोंद झालेली आहे. त्या ठिकाणी त्या अरुण योगीराज यांचं नाव त्या ठिकाणी घोषित करण्यात आलं. त्या ठिकाणचा दगड जो आहे तो कर्नाटकामध्ये त्या ठिकाणी पाठवण्यात आला आणि त्यांना मूर्ती बनवण्यासाठी त्या ठिकाणी सांगण्यात आलं. त्या घराण्यामध्ये 300 वर्षाची परंपरा मूर्ती कारागिराची होती. 300 वर्षापासून त्या ठिकाणी ते मूर्ती बनवत होते आणि ते मूर्ती बनवण्यासाठी अरुण योगीराज त्या ठिकाणी तो दगड समोर ठेवला आणि विचार करू लागले की आता आपल्याला प्रभू रामचंद्राची मूर्ती ह्या ठिकाणी बनवायची आहे. विचार करतात मग कशी बनवायची आहे. आणि उत्तर भागामधील जे त्या ठिकाणची जी ट्रस्ट मंडळी आहेत अयोध्या मंदिराची, त्यांनी सांगितलं बाल रामचंद्राची मूर्ती जी आहे तुम्ही ती बनवा. आणि म्हणून त्या ठिकाणी अरुण योगीराज त्या ठिकाणी मूर्ती बनवण्यासाठी विचार करतात, आपल्याला मूर्ती कशी बनवायची. सतत विचार करू लागले, कशी बनवायची, कशी बनवायची, बालरूपाची बनवायची, बालरूपाची बनवायची. त्यांनी काय केलं पहा बरं का, आता 2 महिन्यापासून सतत बालरूपाचंच दर्शन घ्यायचं. कोणाचं? लहान लहान मुलाचा चेहरा बघायचा. कोणत्याही प्रौढ व्यक्तीचा चेहराच त्यांनी 2 महिने बघितला नाही. 2 महिने कोणत्याच आपल्या स्वतःच्या पत्नीचा सुद्धा त्यांनी चेहरा बघितला नाही, कोणत्याच पुरुषाचा चेहरा त्यांना बघितला नाही. फक्त बालरूपाचा चेहरा एखाद्या 1-2 मुलाचा त्यांनी बघितला आणि सतत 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 प्रभू रामचंद्राचे चिंतन त्या ठिकाणी करू लागले. 2 महिने एका खोली, बंद खोलीमध्ये त्यांनी स्वतःला कोंडून घेतलं पहा बरं का, 2 महिने एका स्वतः खोलीमध्ये कोंडून घेतलं. प्रभू रामचंद्र सातत्याने ते चिंतन करू लागले आणि चिंतन करता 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 त्या दगडामधून मूर्ती करू लागले. आणि ज्या अंतःकरणामध्ये जे रूप त्यांनी साठवलं होतं की अशाच पद्धतीनं मूर्तीमध्ये मला साकारण्यामध्ये यावं, सतत ते चिंतन करत होते. इतर कोणत्याही गोष्टी त्या ठिकाणी चिंतन करत नव्हते, फक्त बालरूपाचं प्रभू रामचंद्राचं चिंतन आणि समोर मूर्ती आणि जे चिंतन अंतःकरणामध्ये दाटून आलं होतं ते सातत्याने आता एकदम मस्त शांत झालं. श्रीराम जय राम
जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
ओ श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय।
बोलो रे भाई। श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय।
प्रसंग असा चालू आहे, इतिहासामध्ये नोंद झालेली आहे आणि निश्चित त्याची जी आहे ती दखल त्यांनी त्या ठिकाणी घेतलेली आहे. मी सांगतो, अरुण योगीराज त्या ठिकाणी मूर्ती बनवत आहेत आणि मूर्ती बनवत अंतःकरणामध्ये बालरूपाचं जे चित्र त्यांनी साठवलेलं आहे आणि चिंतन करत आहेत, दगडामध्ये सुद्धा ते साकारल्या जावं असं त्यांचा अट्टहास होता. म्हणून 2 महिने एका खोलीमध्ये स्वतःला त्यांनी कोंडून ठेवलेलं आहे, कोणाचे सुद्धा जनसंपर्क त्यांनी ठेवलेला नाही आणि मूर्ती कोरतायत. अंतःकरणाचा भाव जो तो बाहेर मूर्तीमध्ये कोरण्याचा प्रयत्न करतायत आणि शेवटच्या 2 महिन्याच्या नंतर ती मूर्ती पूर्णत्वाला गेली आणि पूर्णत्वाला गेल्याच्या नंतर जसं अंतःकरणामध्ये प्रभू रामचंद्राचं चिंतन त्यांनी केलं होतं की अशाच पद्धतीनं मूर्ती साकारल्या जावी, अगदी त्याच पद्धतीनं मूर्ती साकारल्या गेली. आणि ज्यावेळेस ती मूर्ती अयोध्येला पाठवण्यात आली, तिथलचे सर्व साधू संतांनी एकाच आवाजामध्ये एकाच घोषामध्ये अरुण योगीराज यांची मूर्ती जी आहे त्यांनी स्वीकार केली. मला सांगायचं काय आहे आणि महत्वाचा भाग परत एक सांगून जाईल तुम्हाला, ज्या वेळेस ते परत प्राणप्रतिष्ठा त्या मूर्तीची झाली आणि प्राणप्रतिष्ठा झाल्याच्या नंतर ते दर्शनाला अरुण योगीराज ज्यांनी मूर्ती तयार केली त्या मूर्तीच्या दर्शनासाठी गेले प्रभू रामचंद्राचं. त्यांनी सांगितलं ही मूर्ती मी बनवलीच नाही. काय सांगितलं बघा बरं का, आश्चर्य आहे. त्यांनी सांगितलं ही मूर्ती मी बनवलीच नाही, कारण इतकी सुबक मूर्ती जी आहे मी बनवूच शकत नाही. आणि मग नंतर त्यांचं नाव मला आठवत नाही, त्या साधूकडं ते गेले, त्या महापुरुषाकडं. त्यांनी सांगितलं तुम्ही जरी बनवली नाही परंतु तुमच्या अंतःकरणातला जो भाव आहे त्या भावानं ही मूर्ती प्रगट झाली.
मला सांगायचं काय आहे, जर लक्षात घ्या, लक्षात घ्या, अंतःकरणामध्ये असा भाव जर कधी आपण ठेवला की अशीच साकारल्या मूर्त माझ्याकडून जावी, जर दगडामध्ये जर रूप प्रगट होऊ शकतं तर आपण सातत्याने सातत्याने प्रभूचं चिंतन केल्याच्या नंतर ती चैतन्य शक्ती आपल्यासमोर गुरुजी प्रगट होणार नाही का? म्हणून परमात्मा सांगतात अनन्य चेता सततम विठ्ठल रुक्माई
माये जय जय विठ्ठल रुक्माई, विठ्ठल
रुक्माई जय जय विठ्ठल रुक्माई.
हो विठ्ठल रुक्माई जय जय विठ्ठल रुक्माई,
विठ्ठल रुक्माई जय जय विठ्ठल रुक्माई,
विठ्ठल रुक्माई जय जय विठ्ठल रुक्माई,
विठ्ठल रुक्माई जय जय विठ्ठल रुक्माई.
परमात्मा या ठिकाणी सांगतात अनन्य चेता सततम. आता एक प्रश्न पडेल, आपण सर्वजण ग्रस्ती माणसं आहोत, मग चिंतन कोणत्या देवतेचं करायचं बरं का? कोणत्या देवतेचं करायचं? हनुमंतरायाचं करायचं आहे का प्रभू रामचंद्राचं करायचं आहे की पांडुरंग परमात्म्याचं की भगवान शंकराचं, ज्ञानेश्वर माऊली असेल, इतर साधू संतांचं कोणाचं करायचं आहे? हा एक प्रश्न आपल्या समोर आपल्याला दुविधा स्थितीमध्ये टाकून जातो. दुविधा स्थितीमध्ये टाकून कोणाचं चिंतन करायचं आहे? परंतु साधू संतांच्या याचं उत्तर जर कधी आपल्याला सापडायचं असेल तर साधू संतांच्या संपर्कामध्ये जावं, साधू संतांच्या सान्निध्यामध्ये जावं. कारण काय करतात साधू संत? अधिकार तैसा दाविला मार्ग. हे साधू संत आपल्याला अधिकारानुरूप मार्ग दाखवत असतात. मग कोणत्या देवतेची आपण उपासना करायची? एक सरळ मार्ग आहे. कोणत्या देवताची? आपल्याला जो देवता आवडत असेल, कोणताही आवडत असेल, त्या एकाच देवतावर निष्ठा
आपुला तो एक देव करुणी घ्यावा, आपुला तो एक देव करुणी घ्यावा,
आपुला तो एक देव करुणी घ्यावा, आपुला तो एक देव करुणी घ्यावा.
तेने विना जीवा सुख नोवे, तेने विना जीवा सुख नोवे, गिरती माईके ओ दुःखाची जननी, येरती माईके दुःखाची जननी.
कोणत्या देवते मी सांगतोय तुम्हाला, आपली ज्या देवतेवर निष्ठा असेल, ज्या देवतेवर भाव असेल, त्याच देवतेचं चिंतन करत चालायचं आहे. फक्त इतर सातत्याने बदलत नाही चालायचं. एक देव धरला ना बस त्या देवतेचं आपण सातत्याने चिंतन करत चालायचं आहे. कारण तुम्ही जर बघितलं असेल, थोडंसं ग्रंथाचा अभ्यास आपण करून बघा. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये आपल्या ज्ञानेश्वर माऊली सुद्धा 18 पुराण 6 शास्त्राचं वर्णन ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा आलेलं आहे. 18 पुराण कोणी लिहिले? 18 पुराण वेदव्यास महर्षीनंच लिहिले. कोणी लिहिले हा थोडा आपला समजणार नाही माझ्या माता पण तरी सांगून जाईल. 18 पुराणाचं लेखनही सुद्धा व्यास महर्षींनी सुद्धा व्यास महर्षींनाच लिहिले. परंतु एक एक पुराण जे आहेत त्या पुराणामध्ये गणपती पुराण असेल, शिवपुराण असेल, विष्णू पुराण असेल. विष्णू पुराण घ्या, विष्णू पुराणामध्ये विष्णू परमात्माचं गौरव केलेला आहे, त्यांचंच वर्णन केलेलं आहे. शिवपुराणामध्ये भगवान शंकराचंच वर्णन केलेलं आहे. गणपती पुराणामध्ये गणपतीचंच वर्णन केलेलं आहे. गरुड पुराणामध्ये गरुडाचं वर्णन दाखवलेलं आहे. ते त्या देवतेचं त्या त्या ग्रंथामध्ये श्रेष्ठत्व दाखवलेलं आहे. का बरं दाखवलं असं? कारण ज्या देवतेवर आपण निष्ठा ठेवू, विश्वास ठेवू, त्या देवतेवर अधिक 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 आपली श्रद्धा जी आहे ती दृढ होत जावी. आणि दृढ श्रद्धा झाली, दृढ श्रद्धा झाली की श्रद्धावान लभते ज्ञान. आता ज्ञान मार्गात आपल्याला जायचं नाही, कारण आपला भाग अनन्य चेता हा विषय आपला आहे. कारण ज्ञान एकदा प्राप्त झालं, परमात्म्याला प्राप्त करायचं असेल तर ज्ञानाशिवाय नाही. कारण नाही ज्ञानेनम सदृश्यम पवित्र मे विद्यते. ज्ञानाशिवाय परमात्म्याची प्राप्तीच होऊ शकत नाही. परंतु ती अंतिम स्टेप आहे. आम्ही सांगतो तुम्हाला की ज्या देवतेवर निष्ठा असेल, ज्या देवतेवर आपला भाव असेल, त्याच देवतेची उपासना जी ती आपण करत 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 आपण जावं. आणि एक दिवस असा येईल, असा येईल की त्या परमात्म्याला सहजतेनं आपण एकरूप होऊन जावं. कारण ज्ञानेश्वर माऊली आपल्याला सांगतो, मन मीच करी माझे भजनी प्रेम धरी, सर्वत्र नमस्कारी मज एकाकी. तू मन मीच करी, मन तू माझं एकरूप करून टाक, ही अवस्थेला तुझा, असं ज्ञानेश्वर माऊली ह्या ठिकाणी सांगून जात आहे. सज्जन तरुण म्हणजे आपण सर्वजण ह्या ठिकाणी आपण बसलेलो आहोत. आज काही वर्षापूर्वी, मला वाटतं गेल्या वर्षीच आपलं भारत पाकिस्तान जे युद्ध झालं आणि युद्ध झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा पडला त्यावेळेस की फार मोठं युद्ध आता होतं की काय. कारण सिंदूर नावाचं युद्ध त्या ठिकाणी त्याला आपण नाव दिलं, आपल्या मोदी साहेबांनी नाव दिलं, सिंदूर युद्ध म्हणून घोषित केलं. असं वाटलं आपल्याला आता खूप मोठं युद्ध होतं, आपल्यालाच नाही असं वाटलं, अवघ्या जगाला असं वाटलं की आता फार मोठं भारत आणि पाकिस्तान युद्ध होतं की काय, अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली.
आणि निर्माण झाल्याच्या नंतर इतर देशही सुद्धा घाबरले की आता युद्ध खूप होणार, तिसरं युद्ध का चौथं युद्ध आता होतं की काय असा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला. अनेक देशांनी त्या ठिकाणी हस्तक्षेप त्या आपल्या दोन्ही देशामध्ये त्या ठिकाणी घेतला आणि युद्ध थांबवण्याचा प्रयत्न जो आहे त्या ठिकाणी केला आणि नंतर ते युद्धही सुद्धा थांबण्यात आलं. परंतु प्रश्न त्यावेळी असा पडला निर्माण आपल्या भारत देशासमोर, आपल्याला असं वाटलं की पाकिस्तान जे आहे.